नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला उन्हामुळे चेहऱ्यावरती जो काही काळपटपणा आलेला आहे तो घालवण्यासाठी घरगुती उपाय करून दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. त्यासाठी आपल्याला इथे एक पॅक तयार करायचा आहे. त्यासाठी डिशमध्ये थोडीशी हळद घेत आहे. हळद घालून झाली की आता आपण एक चमचा बेसन पीठ घ्यायचं आहे आणि एक चमचा इथे दही घेतलेलं आहे. हे तिन्ही आता आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे तिन्ही साहित्य आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करून त्याचा एक पॅक तयार करून घ्यायचा आहे. असा हा घरगुती face pack आपण तयार करून घेतलेला आहे, तो आपण आता बाजूला ठेवूया. आणि आपल्याला हातावरती आता थोडीशी साखर घ्यायची आहे. साखर घेऊन झाली की त्याच्यामध्येच थोडंसं दहीही घ्यायचं आहे. दही घालून आता आपल्याला ही दोन्ही साहित्य व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने इथे मी हे मिक्स करून घेत आहे. अशा प्रकारे दह्याचा आणि साखरेचा एक स्क्रब तयार केलेला आहे. हा स्क्रब आपल्याला चेहऱ्यावरती या पद्धतीने स्क्रब करून घ्यायचा आहे. येथे मी तुम्हाला हातावरती करून दाखवत आहे, तुम्हाला हे चेहऱ्यावरती करायचं आहे. अशा पद्धतीने स्क्रब केल्यामुळे डेड स्किन निघण्यास मदत होते. चेहरा स्क्रब करून झाल्यानंतर हा जो आपण face pack तयार केलेला आहे तो face pack आपण चेहऱ्यावरती लावायचा आहे. येथे हा पॅक तुम्हाला मी हातावरती लावून दाखवत आहे. अशा पद्धतीने आपल्याला तो चेहऱ्यावरती लावून घ्यायचा आहे. हा face pack आपल्याला आठवड्यातून दोन ते तीन वेळा लावायचा आहे. अशा पद्धतीने दोन्ही हाताने येथे मी हा पॅक लावून घेत आहे. लावून झाल्यानंतर हा पॅक आपल्याला दहा ते पंधरा मिनिटांसाठी असेच सुकायला ठेवायचा आहे. दहा मिनिट झाल्यानंतर हा पॅक आता आपण चोळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण हा पॅक व्यवस्थितपणे चोळून चोळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा पॅक चोळून घेतल्यामुळे चेहऱ्यावरती किंवा स्किनवरती जी काही डेड स्किन असते तसंच काळपटपणा असतो तो निघण्यास मदत होते. आता हे चोळून झालेलं आहे. हे दोन्ही हात आता तुम्हाला मी धुवून दाखवते. हे दोन्ही हात धुतल्यानंतर आता तुम्ही बघू शकता हाताची स्किन किती स्वच्छ झालेली आहे आणि त्याच्यावरती जो काही काळपटपणा आहे तो सुद्धा निघलेला आहे आणि छान चमकसुद्धा आलेली आहे आणि हातसुद्धा मऊ दिसत आहे, तुम्ही बघू शकता. आता हे दोन्ही हात मी पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. धुवून झाल्यानंतर आपण हे कापडाने पुसून घेऊया. कापडाने पुसून झाल्यानंतर हे तुम्ही हात बघू शकता किती स्वच्छ झालेले आहेत, जराही काळपटपणा हातावरती राहिलेला नाही. अशा प्रकारे उन्हामुळे चेहऱ्यावरती जो काही काळपटपणा आलेला आहे तो काढण्यासाठी हा घरगुती उपाय तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. Thank you.